आज वारकरी संप्रदायाचं भूषण वैकुंठवासी कोंडाजीबाबा नेरे आश्रमामध्ये वारकऱ्यांसाठी जे शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्या शिबिरासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शिरूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट खासदार आदरणीय कोल्हे साहेब, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित शास्त्री महाराज, सर्व जात मंडळी चौगुले, सर्व संपूर्ण व्यासपीठ आणि उपस्थित वारकरी बंधू आणि भगिनींनो, वारकऱ्यांसाठी हे जे आज शिबिर धरलं, जे कोणी आयोजक असतील त्यांना प्रथमतः मी धन्यवाद देतो, कारण junnar तालुक्यामध्ये अनेक शिबिरं होतात खासदार साहेब, परंतु वारकरी संप्रदाय जो पूर्वापार चालत आलेला आहे की ज्यांनी संप्रदायाची जी भव्य पताका आहे, मग पांडुरंगाचा विठ्ठल असेल, विठ्ठल असेल पंढरपूरचा, आळंदीचे माऊली असतील, देहूचे तुकाराम महाराज असतील, एकनाथ महाराज असतील, ज्या ज्या संतांनी ह्या हिंदू धर्मासाठी, ह्या हिंदू संस्कृतीसाठी आपलं योगदान दिलं, त्या सर्व मंडळींचं जे काय हा संप्रदाय पुढे चालवतात ते junnar तालुक्यातील जेवढे वारकरी या संप्रदायाचे जे हरिभक्त परायण प्रवचनकार असतील, कीर्तनकार मंडळी असतील, आज त्यांच्यासाठी हे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्याबद्दल मी प्रथमतः आयोजकांना धन्यवाद देतो. या ठिकाणी सर्व जे शिबिर आहे आयोजकच खासदार साहेब आहेत, धन्यवाद साहेब. कारण या ठिकाणी, कारण ते आतापर्यंत संकल्पना मी पाहिली junnar तालुक्यामध्ये अनेक शिबिरं झाली, परंतु वारकरी संप्रदायासाठी प्रथमतः शिबिर घेणारे आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब, कारण ही मंडळी स्वतःच्या तब्येतीची काळजी करत नाहीत. वारकरी संप्रदायाची मंडळी ही पंढरपूरला पायी जातील, आळंदीला पायी जातील, देहूला पायी जातील, त्र्यंबकला पायी जातील. ही सगळी मंडळी एक संप्रदाय भारावलेली मंडळी आहे. आणि म्हणून या ठिकाणी या शिबिरामध्ये आदरणीय सत्यशील दादा शेरकर या ठिकाणी junnar तालुक्यामध्ये अनेक कीर्तनकार आहेत, अनेक प्रवचनकार आहेत, मग दशक्रिया असू द्या, तुमचा इतर सप्ताह असू द्या किंवा इतर धार्मिक कार्यक्रम असू द्या, या धार्मिक कार्यक्रमांना सकाळी लवकर जाणं, सायंकाळचा हरिपाठ, ह्या सगळ्या गोष्टी हिंदू धर्माची जी संस्कृती आहे हे प्रसार आणि प्रचार करण्याचं काम ही मंडळी करतायत. मग जाण्यासाठी वाहन नसेल, जाण्यासाठी इतर साधन नसेल, ऊन असेल, पाऊस असेल, वारा असेल, ह्याही परिस्थितीवर मात करून ही मंडळी त्या ठिकाणी योग्य वेळेत टायमात पोहोचतात. हा त्यांचा एक संप्रदाय आहे. आजही आपण जाताना रस्त्याने बघा, आज आळंदीची यात्रा झाली, त्या यात्रेला हजारो वारकरी दिंड्या गेल्या. इथे काय सरकारची काय सक्ती नव्हती, सरकारने काय सांगितलं नव्हतं तर तुम्ही आलेच पाहिजे आळंदीला, परंतु त्या ठिकाणी हा वारकरी संप्रदाय आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवून ही मंडळी सगळी देहूला, आळंदीला, पंढरपूरला जातात. हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण हा संप्रदाय चालला पाहिजे. अध्यात्माचा हा पाया आहे आणि ही तुम्ही मंडळी या ठिकाणी जोपासताय, तुम्ही मंडळी या ठिकाणी ज्ञानदानाचं काम करताय, तुम्ही सर्वसामान्य जनतेला याच्यातून बाहेर काढताय की जो माणूस दुःखी आहे त्या दुःखातून त्याला सावरण्याची ताकद तुमच्या शब्दात आहे. जे माऊलींनी सांगितली, ज्ञानेश्वरी लिहिली, तुकाराम महाराजांनी गाथा लिहिलाय, ह्या सगळ्या मंडळीचा तो इतका अभ्यास होता. त्या एका एका ओळीवर जे प्रवचन एक एक तास ही मंडळी करतात साहेब, एक एक तास म्हणजे त्या शब्दाची उकल किती करतात, त्या शब्दाची उकल फोड करतात, परंतु सर्वसामान्य जनतेच्या लोकांच्या डोक्यामध्ये तो विषय घुसला पाहिजे, त्याला ते सोप्या भाषेत कळलं पाहिजे, ह्या भाषेत ही लोक प्रवचन कीर्तन करतात. आणि म्हणून त्यांच्यासाठी केलेलं हे आजचं जे शिबिर आहे त्याबद्दल प्रथमतः मी साहेब तुमचा धन्यवाद देतो. आणि वारकरी संप्रदायाला पण एक माझी विनंती आहे की आपणही आपल्या आरोग्याची काळजी घेतलीच पाहिजे. नीतू मांडके हार्ट स्पेशलिस्ट होते, परंतु स्वतःला अटॅक आला त्यांना कळलं नाही. बघा, म्हणजे तो माणूस हार्टवर ऑपरेशन करतो, ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंचं हार्टचं ऑपरेशन केलं, बायपास सर्जरी केली, त्यांना देखील त्यावेळेस अटॅक आला मुंबईला जाताना त्यांना कळलं नाही हो. म्हणजे तुम्ही आज लोक एवढं करताय ना, तर आपल्या आरोग्याची देखील काळजी घेतली पाहिजे. याची काळजी डॉक्टर खासदार अमोल कोल्हेंनी घेतली, याबद्दल परत एकदा आभार मानतो आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली याबद्दल धन्यवाद मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.